नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठीचा पाठ बघणार आहोत पाठ क्रमांक चोवीस आणि पाठाचे नाव फुलांचे संमेलन एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती झेंडो कन्हेरी आणि जासोंदी दिसत होते आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते तेवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला चला चला फरांचा राजा आला चला स्वागत आला सगळी फुले सावध झाली आपापल्या जागेवर ताट उभी राहिली मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे आयटीत आगमन झाले बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले सगळीकडे शांतता पसरली सदा फुलीने छान गाणे म्हटले झेंडूने गोष्ट सांगितली फुलपाखरांनी नाच करून दाखवला निशगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो या संमेलनात आपण माझे स्वागत केले माझे मन हरखून गेले मी आज खूप आनंदी आहे आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो पण आज माझे स्वागत मन अगदी प्रसन्न झाले मित्रांनो आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते धन्यवाद सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या जणू काही त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या धन्यवाद